ते पत्र्याच्या वर लेवलला पाणी होतं आणि हे रोडला पाणी आलं होतं. आणि वाघमारे साहेबांनी लाईट बंद केली, मदत केली. मला बी फोन आला, मग म्या बी 50 बॉक्स बिसलरीचे आणले, 50 बॉक्स फरसाणचे आणले, बिस्किट पुड्याचे 50 डझन आणले माझ्या वतीने. आणि वाघमारे साहेबांनी चहा नाश्त्याची व्यवस्था केलेली आहे. आणि आमच्या वतीने जेवढं होईल तेवढे प्रयत्न करतो.
सध्या तरी.
राहिले आम्ही नगरपंचायतच्या वतीने ह्या लोकांना काही ना काही त्यांना एक गहू नाही तर ज्वारी देण्याचा प्रयत्न करू. आणि लोकनेते सुरेश अण्णा धस, जयदत्त भैया बी आता आलेत, मला वाटतं तिकडे पाहणी चालू आहे. भैया भैया येऊन गेले, इथे येऊन गेले.
इथे येऊन घे, इथे येऊन घे, येऊन घे.
अगदी गीते बापू, रात्री मी 2 वाजेपासून प्रदीप सरांना आम्ही फिरत होतो. लोकांच्या अक्षरशः लहान लहान मुलं पत्र्याच्या शेडला बसले होते. आम्ही काही परिवारांना म्हटलं, कालच भगवान बाबा यांच्या जयंतीचं पूर्ण पडली, संपन्न पडली, त्या ठिकाणी जे मोठं शेड होतं त्या ठिकाणी त्यांना आम्ही हलवण्याचा प्रयत्न केला, पण लोकांची परिस्थिती अशी होती की त्यांना आपलं घर बघणं सोडून कुठेही जाऊशी वाटत नव्हतं. रात्री प्रदीप सर होते. प्रदीप सर, रात्रीच्या विषयावर तुमचं काय म्हणणं आहे?
रात्री अशी परिस्थिती निर्माण झाली होती की आपला तुटपुंजा संसार लोकांनी कष्ट करून एक एक पैसा जमा करून बांधलेली घरं, जे की त्यांच्या दृष्टीनं तो एक त्यांना महालच आहे, त्याला सोडून जाणं हे कुठल्याच माणसाला असं वाटत नाही की बाबा माझं घर कुठंतरी वाहून जावं किंवा ते पडावं आणि मी त्याच्यामधून बेघर व्हावं, असं कोणालाही वाटत नव्हतं. त्याच्यामुळं लोकांना अक्षरशः पत्र्याच्या शेडमध्ये लहान लहान मुलांना ठेवून लोक प्रत्येक क्षणोक्षणी जाऊन आपल्या घराकडे लक्ष द्यायचे आणि पाहायचे की बाबा माझ्या घराचं काही नुकसान होतं आहे का. तर नुकसान अतिशय फार जास्त प्रमाणात झालेलं आहे. आणि तसेच आमच्या वार्ड क्रमांक 5चे नगरसेवक सुनील वाघमारे साहेब तेही रात्री होते, त्यांनी रात्रभर सहकार्य केलं सर्वांना. आणि जसाच गीते बापूंना सकाळी 3-4 वाजता फोन गेला, फोन गेल्याबरोबर बापू आले, बापूंनी सगळ्यांना नाश्त्याची व्यवस्था केली. आणि आता सध्याही बापू झोपेतून उठून आलेले तसेच इथं आहेत उभा. ते वार्ड क्रमांक 17चे नगरसेवक आहेत, ते तिथं त्यांच्या भागामध्ये पाऊस झालेला आहे, पण अशी परिस्थिती नसल्यामुळं बापूंचं एक स्वभाव गुण असा आहे की लोकांना कुठंही ते मदत करतात, त्याच्यामुळं ते हमेशा काम करतात.
परत आपण परत जाऊया गीते बापूंकडं. गीते बापू, माझा तुम्हाला आता सर्वात महत्त्वाचा प्रश्न आहे. आता जे हाल पाहिले तुम्ही, तर आता तुम्ही म्हटल्याप्रमाणे जयदत्त भैया या ठिकाणी येणार आहेत, तर आपण अण्णांना किंवा जयदत्त भैया आलेले आहेत आणि तिकडं म्हणजे त्यांची पाहणी चालू आहे, पण जे आमदार असतील, खासदार असतील, पालकमंत्री असतील किंवा इतर जे आपले नेते आहेत, यांना तुम्ही काय हे म्हणणार, आश्वासन काय करणार आहे आणि म्हणजे त्यांना मागणी काय करणार आहात?
आपले हे जिल्ह्याचे तालुक्याचे आमदार लोकनेते सुरेश अण्णा धस हमेशाच मदतीसाठी धावतात. मागच्या वेळेस ढगफुटी आष्टीमध्ये झाली तर त्या टायमाला बी स्वतः त्यांनी हेलिकॉप्टरने लोक तिथले बचाव कार्य आणून वाचवले. आणि सकाळी सकाळी 6 वाजता जयदत्त भाऊ येऊन गेले. जयदत्त भाऊंनी पाहणी केली.
100% अण्णाकडून तिथल्या लोकांसाठी काही ना काही मदत करायचं आम्ही अण्णाला कळलेलं आहे. अण्णापर्यंत हे निरोप गेलेलं आहे आणि अण्णाचे सहकार्य असलेले आपले चांगले आहेत. आम्ही सर्वजण सांगून ह्या लोकांना मदत करायची आम्ही 100% प्रयत्न करू. का की ह्यांच्या घरामध्ये एक चिपटभर बी दाणं नाही राहिलेला. किराणा जे काय असेल किराणा बिराणा सर्व घरामध्ये वाहून गेले. आणि अक्षरशः पडायला साईडला ते पठाणचा अड्डा आहे, अड्ड्यामधले एवढे मोठे मोठे लाकडं तुम्ही पाहू शकता, ते लाकडं इथं वाहून आले.
सगळे इतरत्र वाहत आलेले आहेत आणि काही जणांच्या घरापर्यंत गेलेले आहेत. तिथं जनावरं बांधलेले होते, जनावरांचे खूप भयावह अशी हालत झालेली आहे. तर आपण पाहू शकता हे सगळं परिवार हे असं या ठिकाणी आहे आणि त्यांना आता सध्या तरी पिण्याचं पाणी आणि खाण्याच्या वस्तू बिस्किट पुढे आणून ठेवलेले आहे. आमचा असा विचार चालला आहे की यांना आणखी काही नाश्त्याची सोय करता येईल का, तर आत्ताच नगरसेवक यांनी सांगितलं आपण थोड्या वेळातच या ठिकाणी सोय करणार आहोत. तर चला.